अध्यक्ष महोदय माझी खास करून मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की त्या ठिकाणी शहादा तळोदा मतदार संघामध्ये त्या ठिकाणी जागा मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे त्या ठिकाणी उद्योगधंदे किंवा मिनी डी सी जरी उभारावी जेणेकरून स्थलांतराचं प्रमाण कमी होईल आत्ताच्या वर्ष मोठ्या प्रमाणात स्थलांतर आहे ते थांबण्यासाठी मदत होईल अशी माझी मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे आणि आजपर्यंत नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील जवळजवळ दोन हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे पाचशे कोटी रुपयाची ऑलरेडी तिथं इन्व्हेस्टमेंट झालेली आहे गुजरात सुरतमधले टेक्स्टाईलचे प्रकल्प जे आहेत हे नंदुरबार मध्ये यायची प्रोसिजर सुरू झालेली आहे आणि त्याच्यातनंच दोन हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट झालेली आहे